नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, आज या वर्षीची पहिली भाजी आम्ही खातोय, ती पण फणसाची. तर आता तुम्हाला पण दाखवूया. तर बघा, आठवडी बाजारात गेलेले तर असे गरे विकायला आलेले होते, तर मिस्टर घेऊन आलेत येताना. आम्ही इथे मस्तपैकी ते गरे साफ केले आणि त्यानंतर असे स्वच्छ धुवून घेतले दोन वेळा आणि नंतर आपण फोडणी देऊया ह्याला. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, आपली ही भाजी स्वच्छ धुवून झाली. फोडणीमध्ये तेल टाकले आपण, मोहरी टाकली, हिंग टाकलं आहे, कारण मी काय जिरं टाकत नाही याच्यात, त्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जिरं टाकू शकता. त्यानंतर आपण कांदा टाकतोय, ओली मिरची टाकतोय. तशी आम्ही कोकणात दोन तीन प्रकारे ही भाजी बनवतो, म्हणजे नॉनव्हेज टाकूनसुद्धा बनवतो आम्ही. पण ही पहिलीच मिळालेली आणि मंगळवार होता, त्याच्यामुळे मग मी व्हेजमध्येच बनवली आहे. पण काय झालं काय, हे विकतचे गरे होते, झाडाचे असते तर रसाळ जो फणस असतो ना त्याची भाजी एकदम मस्त होते. पण हा फणस होता तो थोडा कापा होता, त्याच्यामुळे बघूया आता पुढे कशी भाजी बनते ती. चवीपुरतं मीठ टाकले बघा आपण, म्हणजे आपण फोडणीमध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, मोहरी टाकली आहे, हिंग टाकला, कांदा टाकला आहे, हळद टाकली, ओली मिरची टाकली, छान अशी फोडणी परतून घेतली, चवीपुरतं मीठ टाकून झालेलं आहे. आता आपण जे स्वच्छ करून फणसाचे गरे घेतलेत आणि फणसाच्या बिया पण घेतल्यात, फोडून घ्यायच्या, म्हणजे त्याला मीठ मसाला चांगला लागतो. मी नेहमी भाजी करताना बिया पहिल्या शिजवून घेते, पण आज एकदमच कोवळा फणस होता, बिया एकदम पांढऱ्या शुभ्र होत्या, म्हणून मी गऱ्यांबरोबरच टाकले आहेत. कारण काय झालं आहे, कापा फणस असल्यामुळे मला माहिती आहे की हा शिजायला वेळ लावणार, बिया शिजतील पण कापा फणस शिजणार नाही, थोडा वेळ लागणार आहे. आणि जसा रसाळ किंवा बरका म्हणतो आम्ही, तो जो फणस असतो ना त्याची भाजी अशी थोडीशी मेंढते, मेंढ आमच्या कोकणात असं म्हणतात की जर भाजी मेंढली ना तर ती चवीक एक नंबर. आणि आमच्या कोकणात लग्न पंगतींका जास्तचे असे रसाळ फणसाचेच भाजी असतात, त्याच्यामुळे भाजी तर काय लग्नातली वगैरे एक नंबरच बनता. आणि त्या भाजीक आम्ही म्हणतो जनता भाजी, तर तशीच हय आपण अशी ही भाजी तयार करूया. तर बघा, मी गरम पाणी थोडासा टाकलं आहे, कारण माका माहिती आहे ही वाफेवर शिजाची नाही, त्याच्यामुळे थोडा गरम पाणी टाकलं आहे. आणि लागला तर हव्या तर अजून थोडासा टाकायचा. जर रसाळ फणस मिळालो असतो ना तर पटकन शिजली असती, कापो असा त्याच्यामुळे थोडं वेळ लागतो असा. तर हे बघा, मस्तपैकी असं मी परतून घेते आहे, कारण अजून ही भाजी शिजलेली नाही आहे. तुम्हाला थोडं वर खाली दाखवते, त्याच्यात पाणी आहे ते बघा, लास्टला पडणार पाणी त्याच्यातनं, हे बघा, त्याच्यामुळे पाणी आहे त्याच्यात. त्याच्यामुळे मी तीन चार वेळा तरी हिला खोललं आहे. एवढ्या वेळा दाखवलं तर फुकट व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे पुन्हा एकदा मी झाकण काढलं आहे आणि पुन्हा एकदा ढवळणार आहे मी. आता बऱ्यापैकी आपली भाजी शिजलेली आहे, तरी मी दोन मिनटासाठी अजून एकदा झाकण ठेवणार. पाणी संपलं आहे त्याच्यातलं. आता वरून जे टाकायचं आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मस्तपैकी अशी भाजी आपली पुन्हा पाच मिनटं आपण शिजवून घेतली आणि वरून खोबरं टाकलं, कोकण आलं की खोबरं आलं, आणि थोडी कोथिंबीर टाकली. आणि इथे अशी बघा आपली या वर्षीची फणसाची भाजी तयार झालेली आहे. अशी करा, खा आणि माझ्या भाजीचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फॅमिलीमध्ये पण शेअर करा. आणि ह्या भाजीला जाता जाता एक लाईक करायला विसरू नका. तर बघा किती मस्तपैकी खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. आणि भाजी फणसाची करणं एकदम सोपं आहे, फक्त थोडे गरे आणि बिया साफ करेपर्यंतच वेळ लागतो. तर इथे बघा अशी आपली फणसाची भाजी तयार झालेली आहे, किती मस्त दिसते ती. आपण आता एका प्लेटमध्ये घेऊया आणि इथे अशी आपली फणसाची भाजी.